ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. प्रभाग सात अ मध्ये तीस वर्षात विकासच झाला नाही, फक्त आश्वासनं देण्यात आली. आता मला एकदा संधी द्या, विकास काय असतो तो दाखवून देऊ, असा ठाम विश्वास प्रभाग सात अ चे भाजपा उमेदवार सौरभ ताम्हणकर यांनी व्यक्त केलाय. मालवण शहरात नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. प्रभाग सात अ मध्ये भाजपचे उमेदवार युवा व्यावसायिक सौरभ श्रीकृष्ण ताम्हणकर प्रभाग सात अ मधून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना, खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांनी मच्छीमारांसाठी आणलेल्या विविध योजनांची माहिती ते मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत.
आज इकडे अ, सन्माननीय आमचे पालकमंत्री लाडके नितेश अ, राणे साहेब, ना नितेश राणे, नारायण राणे साहेब, अ, आमचे तालुका सर्व सर्व व्यासपीठ, अ, सन्माननीय व्यासपीठ, दोन हजार बावीसमध्ये मी अधिकृत अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला, अधिकृत होता, पण त्याच्या अगोदर दहा वर्षा अगोदरच मी ह्या पक्षावर अ, विश्वास, म्हणजे दो- नरेंद्र मोदी निवडून यायच्या अगोदर देखील माझा ह्या पक्षावर विश्वास बळकट झालेला. कारण की मी जेव्हा कॉलेजमध्ये असताना जेव्हा वोटिंग चालू होतं मनोहरभाई पर्रीकरांचं, तेव्हा मी ते एक उत्साह कार्यकर्त्यांमध्ये बघितलेला. तेव्हा काँग्रेसचं सरकार बळकट होतं आणि त्याच्यामधून म्हणजे बिर्याणी सरकार म्हणायचं आणि मनोहरभाई पर्रीकरांचं हे वडापाव सरकार, म्हणजे कार्यकर्ते नुसते वडापाव खाऊन सगळीकडे काम करायचे आणि त्यांना निवडून आणायचे पणजी शहरामध्ये. सो ते सगळं बघताना म्हणजे आपण हा पैशाच्या जोरावर इलेक्शन रोज लढवता येणार नाही, हे महत्वाचं आहे. आणि आपण काम जनतेचं करून व्यवस्थित सगळे स्कीम त्यांना रा- अ, देऊन मग काही बारीक बारीक समस्या, आता ही गटाराची समस्या ही अगोदर व्हायलाच पाहिजे होती. जो इकडे मागील नगर माजी नगरसेवक आहे तो इकडे तीस वर्ष राहून ह्या बारीक समस्या जर इकडे लोकांच्या करू शकला नाही तर मग पुढे आणि कायच त्याला विजन नसणार आणि तो पुढे देखील काहीच करू शकणार नाही. कितीही आश्वासनं दिली, नुसतं नगरपालिकेत गेलं आणि पण पण पाच सहा टर्म नगरसेवक झालं म्हणून होत नाही. लोकांची जेव्हा तुम्ही कामं करणार तेव्हाच तुम्ही हक्काने म्हणू शकतात मी फिक्स नगरसेवक म्हणून. हे सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि हा बदल ह्या ठिकाणी घडवून मला एक संधी तुम्ही दिली तर शंभर टक्के पुढच्या इलेक्शनला मला तुमच्या घरी पण यावं नाही लागणार. शंभर टक्के आहे. तुम्हीच माझं कमळ आणि माझं चिन्ह पण एकच राहणार, कमळ कमळ कमळ, तिन्हीकडे कमळच तुम्ही देणार शंभर टक्के.